ही घटना जी घडली ती नेमकी किती वाजता घडली आणि कशी घडली?
ही घटना 9च्या अंदाजामध्ये घडली, 9 वाजता. हे रिसेप्शनचा कार्यक्रम होता धानोऱ्यामध्ये आणि हे आले ते परभणी जिल्हा, तालुका पाथरी, गाव डपवाडी हे कार्यक्रमासाठी धानोरा आलेले होते. वलिम्याचा प्रोग्राम होता.
गाडीमध्ये अंदाजे किती लोक असतात?
गाडीमध्ये अंदाजे एक 70 लोक असतील, लहान मोठे.
घटना घडल्यामुळे तुम्हाला कसं समजलं?
फोन आली इकडून आणि गावकरी, समस्त गावकरी कोपरा आणि धानोरा सगळ्याच्या सहकार्याने सगळ्यांनी मिळून त्यांना सहकार्य केले आणि प्रत्येकाच्या पर्यायाने लोक कुणी अंबेजोगाई, अहमदपूर, किनगाव ह्या ठिकाणी दवाखान्यासाठी पाठवली.
जखमींचा आकडा अंदाजे तुम्हाला माहीत असलेला आणि मयताचा आकडा काय सांगता येईल?
20-25 जास्त आहेत जखमी, 20-25 जणांना जास्त आहेत.
जागेवर काही म्हणजे
नाही, कोणी नाही जागेवर कोणी एक गेले.
गेलं जागेवर. मुलगा गेले.
बरे, नेमकं कशामुळे झालं काही अंदाज कोणाचं काही सांग?
काही नाही सांग, आता आम्ही बघायच नव्हतो ना, स्पॉटवरच नव्हतो समजा. फोन आल्यानंतर आम्ही आलो समजा मदत करण्यासाठी.
ड्रायव्हिंग करताना ड्रायव्हरला खरंच झोप लागली असेल गडीला?
नाही नाही नाही.
नाही, 3 किलोमीटर अंतरावरून गाडी आली आहे.
टर्न कटला नाही बहुतेक.
गाडी कॉर्नर, हा टर्न कटला नाही.
accident खूप होतात. आता 2 दिवसाखाली झालं accident.
15 मिनिटावर आले.
यापूर्वी बी या
3 accident झाले आता.
थांब, थांब, ते पत्रकार हे करायचे, ते पत्रकारला पाठवायचे.
तिसरा accident आहे.
कोपरा आणि धानोरा समस्त गावकऱ्यांनी सहकार्य केलं.
बरं, या ठिकाणी जे, प्रशासनाच्या वतीनं काही तात्काळ मदत?
हो, खूप मदत केली.
पोलीस सहकार्य भेटलं,
ॲम्ब्युलन्सचं सहकार्य भेटलं, सगळ्याच्या पर्याय जिकडे तिकडे माणसं पाठवले, फास्ट सर्व्हिस भेटली.
तात्काळ सर्व्हिस.